JaiJaiRaghuveerSamarth. SwamiSamarth Maharaj हे अक्कलकोटचे अवतारी संत. त्यांच्या कृपेने असंख्य भक्तांचे दुःख दूर झाले. आज आपण त्यांची एक अद्भुत कथा ऐकणार आहोत, जी आपल्या जीवनाला दिशा दाखवेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल माझे साई गौरीला सबस्क्राईब करा. एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. कष्टाळू असला तरी त्याला दुष्काळामुळे फार त्रास व्हायचा. त्याच्या मनात नेहमी चिंता असायची, देवा, आता माझ्या संसाराचा गाडा कसा चालणार? एके दिवशी त्याने ठरवलं की अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांना भेटावं. स्वामींच्या दरबारात पोचल्यावर त्याने आपल्या दुःखाची कहाणी सांगितली. महाराज, मी गरीब आहे, शेतीला पाणी नाही, उपासमारीचं संकट आलंय, माझ्या लेकराबाळांचं काय? स्वामी महाराज प्रेमळ नजरेने त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, अरे श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, परमेश्वरावर विश्वास ठेवा, तुमचं भलं नक्की होईल. शेतकरी गोंधळला. त्याला वाटले की महाराजांनी काही विशेष उपाय सांगतील, पण त्यांनी फक्त श्रद्धा आणि सबुरी एवढंच सांगितलं. तो निराश होऊन परत गावाकडे निघाला. परतीच्या वाटेवर अचानक काळे ढग जमले आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. त्याच्या शेतात पाणी साचलं, जमिनीला ओल मिळाली आणि काही दिवसांतच पिकं हिरवीगार झाली. संपूर्ण गावकऱ्यांनी आश्चर्याने पाहिलं की ज्याच्या शेतात कधी पिकं उगवली नाहीत तिथे यंदा भरघोस उत्पन्न आलं. शेतकऱ्याच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. त्याला जाणवलं की स्वामी समर्थांनी दिलेला उपदेश खरं ठरला. श्रद्धा आणि सबुरी ठेवा, देव तुमचं कल्याण करेल. या कथेतून आपल्याला शिकवण मिळते की जीवनात कितीही संकटे आली तरी श्रद्धा आणि सबुरी हरवू नयेत. देव आपल्या भक्तांची काळजी घेतो. स्वामी समर्थ महाराज आजही आपल्या भक्तांना मार्ग दाखवतात. JaiJaiRaghuveerSamarth. ही कथा तुमच्या मनाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि माझे साई गौरी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन भक्तिमय कथेसोबत.